शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा व्हिडिओ खास करून कांदा पिकासाठी असणार आहे आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उन्हाळी कांदा काढणीनंतर त्याचं साठवणूक व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी उन्हाळी कांदा काढलेला आहे, त्यांची आता धावपळ जी आहे ती साठवणुकीकडे चालू आहे, कारण कांद्याचे तेवढे रेट सध्या मिळत नाहीत आपल्याला. म्हणून शेतकरी काय करतात की निदान 4-5 महिने कांदा साठवून ज्यावेळेस कांद्याला चांगले रेट येतील त्यावेळेस तो साठवलेला कांदा मार्केटमध्ये घेऊन त्याचे चांगले पैसे करतात. मग साठवणुकीचं व्यवस्थापन कसं करायचं? मग कांदा काढणीपूर्वी आपल्याला शेवटचं पाणी कधी द्यायचंय, कांद्याची काढणी कशी करायची, कांदा काढणीनंतर कापणीनंतर कांदा मग आपल्या शेतामध्ये आपल्याला कशा प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने भरायचा आहे, या सर्वांची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून माझी विनंती तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण कांदा साठवणूक करताना ज्या 5 महत्त्वाच्या बाबी आहेत त्या बाबी एक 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 करून समजून घेऊया, जेणेकरून आपल्याला कांदा साठवणुकीची जी काही संपूर्ण प्रोसेस आहे ती एकदम चांगल्या प्रकारे लक्षात येणार आहे. त्यातली पहिली बाब म्हणजे कांदा पिकाची योग्य वेळेवरती काढणी करणे. बघा, कांद्याला जर मित्रांनो आपण शेवटचं पाणी पाहिलं तर ते पाणी आपल्याला जवळपास 90 ते 95 दिवसाच्या दरम्यान द्यायचं आहे. जमिनीनुसार, पिकाच्या वाढीनुसार, हवामानानुसार एक 5 दिवस आधी किंवा 5 दिवस नंतर हे दिवस असू शकतात, परंतु जवळपास पाहिलं तर 90 ते 95 दिवशी आपलं त्या ठिकाणी पहिलं पाणी येऊ शकतं. आणि त्याच्यानंतर कांद्याची सरासरी 70% माना पडल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी काढणी करून घ्यायची आहे. पहिलं पाणी 90 ते 95 दिवशी द्यायचं आहे. आणि काढणी कधी करायची हे जर पाहिलं तर आपल्याला ज्यावेळेस कांद्याच्या 70% माना खाली पडतील, कशा प्रकारे, अशा प्रकारे ज्यावेळेस माना 70% खाली पडतील त्यावेळेस मित्रांनो आपल्याला कांद्याची काढणी करून घ्यायची आहे. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर कांद्याच्या काढणीनंतर योग्य कापणी. बघा, मी तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती वाचत त्या ठिकाणी बसणार नाही. पहिलं पाणी, शेवटचं पाणी तुम्ही दिलेलं आहे 90 ते 95 दिवसाच्या दरम्यान. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्या 60 ते 70% मानाखाली पडतील त्यावेळेस योग्य वेळी आपल्याला कांद्याची काढणी करून घ्यायची आहे. काढणी केलेला कांदा लगेच कापणीसाठी वापरायचा नाही, निदान 1 ते 2 दिवस तो तसाच आपल्याला ज्या ठिकाणी काढलेला आहे उभ्या रानामध्ये त्या ठिकाणी पहिल्या कांद्याची पात दुसऱ्या कांद्यावर, दुसऱ्या कांद्याची पात तिसऱ्या कांद्यावर अशा प्रकारे लाईन करून त्या ठिकाणी एक समान त्या ठिकाणी थर द्यायचा आहे. एकावर एक थर द्यायचा नाही, फक्त पातीखाली कांदा झाकला जाईल एवढी काळजी घ्यायची आहे. कशासाठी करायचं आहे, जो काही उरलेला सुरलेला कांद्याच्या पातीतला रस आहे तो संपूर्ण रस त्या ठिकाणी आपल्या कांद्यात उतरणार आहे आणि पात पूर्णपणे त्या ठिकाणी वाळून जाणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण तो कांदा ठेवला. मग 1-2 दिवसानंतर तो कांदा आपल्याला संपूर्ण गोळा करायचा आहे, सावलीमध्ये आणायचा आहे आणि त्या कांद्याची कापणी करायची आहे, म्हणजे पात त्या ठिकाणी कापून द्यायची आहे. आता बऱ्यापैकी शेतकरी या ठिकाणी एक चूक करतात की पात किती चिटकून कांद्याला कापायचे आहे की कांद्याच्या वरून किती कापायचे आहे आणि मुळं ठेवायचे का कापायचे. बघा, उदाहरणार्थ आता मी तुम्हाला एक या ठिकाणी कांदा दाखवतो. तर समजा एक मिनिट, तर समजा हा कांदा आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने कांदा आहे आणि ही ह्याची मान आहे आणि हे अशावर पाते आहेत आणि समजा ह्याची ही मुळं आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, जास्त चिटकून या ठिकाणी कांदा कापायचा नाही, निदान 1 ते 2 सेंटीमीटर वरून आपल्याला कांद्याच्या पातीची कापणी करायची आहे. आणि मुळं सुद्धा मित्रांनो आपल्याला कापून टाकायचे आहेत. बरेच शेतकरी या ठिकाणी मुळं ठेवतात, तसं करू नका, जास्त चिटकून मुळं कापू नका, वरच्यावर निदान अर्धा सेंटीमीटर मुळं ठेवून आपल्याला मुळं त्या ठिकाणी बाकी सगळी कापून टाकायची आहेत. जर तुम्ही जास्त वरून कांदा कापला, चिटकून कांद्याची मान कापली तर लगेच त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून आपल्याला निदान 1 ते 2 सेंटीमीटर मान ठेवून कांदा कापायचा आहे. सगळी मान त्या ठिकाणी पुन्हा वाळून जाणार आहे, तुम्हाला दिसणार सुद्धा नाही. आणि मुळं जर तशीच ठेवली, कापली नाही तर त्या ठिकाणी मुळांना फुटवा, ओलावा धरून फुटवा फुटण्याची शक्यता असते साठवणुकीमध्ये, त्यामुळे मुळं देखील आपल्याला त्या ठिकाणी काढून टाकायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला कांद्याची योग्य प्रकारे कापणी करायची आहे. ठीक आहे, कापणी करून झालेली आहे. तो कांदा आता आपल्याला रानामध्ये सुकवायचा देखील आहे. तर किती दिवस सुकवला पाहिजे? बघा, कापणी केलेला व्यवस्थित कांदा आपल्याला ढीग करून उघड्या रानामध्ये साठवून ठेवायचा आहे. जी काही पात आपण कापून काढलेली आहे ती सगळी पात त्या ठिकाणी त्या ढिगावरती साठवून ठेवायची आहे. ढीग बघितला तर मित्रांनो जवळपास जास्त पण मोठा करू नका, तुम्हाला लांबी तुमच्यानुसार ठरवू शकता, 30-35 फुटापर्यंत नेऊ शकता. परंतु ढिगाची हाईट जर आपण पाहिली तर निदान 3.5-4 फुटापर्यंत ठेवा, त्याच्यावर 3 फुटापर्यंत ढीग करा, त्याच्यावर करू नका, कारण एकावर एकावर एक कांदा खूप दाबला जातो. चांगल्या प्रकारे ढीग करून कांद्याची पात त्याच्यावरती झाका. पात कमी पडत असतील तर तुम्ही ऊसाचं पाचट वगैरे त्या ठिकाणी झाकलं तरी चालेल. हे किती दिवस ठेवायचं आहे? कमीत कमी 14 ते 15 दिवस, म्हणजे 2 आठवडे आपल्याला त्या ठिकाणी कांदा चांगल्या प्रकारे शेतात सुकवणं गरजेचं आहे. कशासाठी सुकवायचा हा कांदा शेतामध्ये? कांद्याला तुमच्या चकाकी आणण्यासाठी, कांदा तुमचा त्या ठिकाणी हार्डनिंग होण्यासाठी, कांद्यातलं जे काही अतिरिक्त ओलावा आहे तो बाहेर काढण्यासाठी, आणि मित्रांनो ओव्हरऑल कांद्याचा जर तुम्हाला वेट वाढवायचा असेल तर नक्कीच तो कांदा त्या ठिकाणी सुकवणं गरजेचं आहे. आपल्याला वाटतं की ओलावा जास्त राहिला की वेट वाढतं, नाही. तुम्हाला अतिरिक्त जर मॉइश्चर काढलं तर त्या ठिकाणी कठीणता येते कांद्याला, डॉर्मन्सी एक प्रकारची येते. तो चांगल्या प्रकारे कलर आलेला, मॉइश्चर कमी झालेला, डॉर्मन्सी आलेला कांदा पुढे जाऊन 5 ते 6 महिन्यापर्यंत तब्बल तुमच्या चाळीमध्ये राहू शकतो. त्यामुळं 15 दिवस कमीत कमी आपल्याला कांदा अशा प्रकारे ढीग करून तुमच्या शेतामध्ये सुकवणं गरजेचं आहे. आणि एक काळजी घ्या, ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला पाण्याचा संपर्क कांद्याला लागता कामा नये, त्यामुळे ती देखील काळजी घ्यायची आहे. समजा एखाद्या दिवशी ढगाळ वातावरण आलं, पावसाचं वातावरण, लगेच तो कांदा झाका, मग वातावरण संपल्यानंतर लगेच तो काढून देखील टाका आणि फक्त पाचटाने किंवा पातीने झाकून ठेवा. ठीक आहे. आता 15 दिवस कांदा सुकवून झालेला आहे. आपण चाळ आपल्याकडे ऑलरेडी असेल किंवा नवीन बनवलेली असेल तर त्या चाळीमध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे, ढीग करून काढलेला कांदा पुन्हा बाहेर काढायचा आहे, सॉर्टिंग ग्रेडिंग करून घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा, मध्यम आकाराचा आणि लहान आकाराचा कांदा तिन्ही प्रकारामध्ये वेगवेगळा करायचा आहे. एकदम सगळा मिक्स करू नका, त्याचं कारण देखील पुढे तुम्हाला सांगतो. तीन वेगवेगळे आकार आपण केलेले आहे, सडका, किडका, या ठिकाणी धपका कांदा, पिचकलेला कांदा सगळं बाहेर काढून टाका. कारण एखादा जरी कांदा तसा आतमध्ये गेला तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा स्टोरेजमध्ये कीड रोगाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं इथं एकदा आपल्याला सॉर्टिंग आणि ग्रेडिंग करून घ्यायचं आहे. जी काही चाळ तुम्ही ठरवलेली आहे त्या चाळीचं निर्जंतुकी करून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद्या कीटकनाशकाची, एक बुरशीनाशकाची दाट फवारणी चौबाजूला त्या चाळीमध्ये करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही 22-3 2 ग्राम अधिक हमला 550 3 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून एक दाट फवारणी करून घ्या. 2 दिवस त्या चाळीमध्ये कोणी जाऊ नका. 2 दिवसानंतर त्या ठिकाणी आपल्याला कांदा चाळीमध्ये भरायला सुरू करायचा आहे. मी जसं सांगितलं, 3 वेगवेगळे आपण आकार केलेत, मोठा, मध्यम आणि लहान. हे कशामुळं बघा, तुम्ही 2 मोठे कांदे आणले ना, एकावर एक टाकले की त्या समजा मोठे मोठे कांदे तुम्ही एका बादलीत भरा, त्या ठिकाणी प्रत्येक कांद्यामध्ये एक पोकळी राहते, ती पोकळी राहणं गरजेचं आहे. समजा तुम्ही छोटा, मोठा, मध्यम कांदा टाकला तर पोकळीच राहत नाही, कारण प्रत्येक पोकळीमध्ये कांदा छोटा ऍडजस्ट होऊन जातो. तसं नाही करायचं आपल्याला, हवा जेवढी खेळती राहील तेवढी चांगली आहे. म्हणून पहिल्यांदा मोठा कांदा हातरून घ्या, मग मध्यम कांदा हातरून घ्या आणि मग छोटा कांदा हातरून तुम्ही वर घ्या. आणि तो कांदा हातरताना देखील आपल्याला पावडरचा वापर करायचा आहे. बरेच शेतकरी विचारतात की कोणती पावडर वापरली पाहिजे. बघा, हे आपण बघितलेलं आहे. तर पावडरमध्ये मित्रांनो आपल्याला बऱ्याच पावडरी आहेत मार्केटमध्ये. कांदा सम्राट आहे, इको डस्ट आहे, ग्रीन डस्ट आहे, डेसिकेटर आहे. तर ह्या दोन पावडरी मला वाटतात की खूप चांगल्या आहेत. 1 टन कांद्यासाठी आपल्याला कमीत कमी 1 किलो पावडर वापरणं गरजेचं आहे. आता हे कशी वापरायची आहे, डस्टिंग करायचं आहे ह्याचं आपल्याला. कांद्याचा एक हलका थर लावून घेतला की काय करायचं, काठी घ्यायची, काठीला एक चुंबड करायची सुती कापडाची, त्याच्यामध्ये पावडर टाकायची आणि हळूहळू ती काठी अशी जर तुम्ही झटकली तरी त्या सुती कापडातनं पावडर खाली पडणार आहे. हातानं पावडर टाकू नका. काय होतं की हातानं जर पावडर आपण टाकायला गेलो, कुठं पावडर जास्त पडते, कुठं पावडर कमी पडते, मग ते टाळण्यासाठी आपण तशा पद्धतीचा वापर नक्कीच करू शकता. जसा जसा कांदा तुम्ही आतमध्ये भरत राहाल तसा तसा त्याचा थर देत राहायचा आहे. प्रत्येक कांद्यावरती हलकीशी पावडर पडली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि 1 टन कांद्यासाठी 1 किलो पावडर त्या ठिकाणी उडवायची आहे, ना कमी ना जास्त.
ठीक आहे, मग काय बाकीचं काय नाही. चांगल्या प्रकारे भरून घ्या, चांगल्या प्रकारे ज्वारीचं काड असेल, बाजरीचं काड असेल, साईडनं लावा. वेगवेगळ्या पद्धतीच्या जाळे मार्केटमध्ये आहेत. फक्त त्या ठिकाणी जे काही कांदा चाळ आहे त्याच्यामध्ये पाणी लागता कामा नये, त्यामुळं जमिनीपासून जर 1 फूट उचलून अर्धा किंवा 1 फूट तुमची जर चाळ उचलून असेल तर बेस्ट, म्हणजे एकही कांदा त्या ठिकाणी खराब होत नाही. आणि जर तुमची चाळ ही पूर्व पश्चिम असेल तर त्या ठिकाणी नाही उगवतानाच ऊन लागणार आहे, नाही ते मावळताना सूर्य ऊन लागणार आहे आणि दक्षिण उत्तर जी हवा खेळती राहणार आहे त्याचा खूप आपल्याला फायदा होणार आहे. ठीक आहे, मग जवळपास अशा पद्धतीने आपल्याला कांद्याच्या साठवणुकीचं व्यवस्थापन करायचं आहे. याच्यामध्ये वेगळं काही रॉकेट सायन्स नाही. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मकडं अजून कांदा साठवणूक करताना कुठला प्रश्न असेल कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आपल्याकडे विशिष्ट ॲग्रोनॉमिस्ट आहे. बऱ्यापैकी मी देखील प्रश्नाचे उत्तर देत असतो, त्यामुळं प्रश्न बिनधास्त विचारा. आणि कांदा साठवणूक करताना तुम्हाला जर कांदा साठवणुकीची पावडर खरेदी करायची असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला BharatAgri कृषी दुकान वेबसाईटची ती लिंक त्या ठिकाणी देणार आहोत, नक्की एकदा वापरून पहा. चला तर भरपूर वेळ झालेला आहे, व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आमची माहिती आवडत असेल तर कमेंट्स करून सांगा की खूप छान माहिती आहे. आवडत नसेल तरी देखील सांगा, आम्ही पुढील व्हिडिओमध्ये त्याची सुधारणा करू. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.